अवघड सोपे झाले हो, सोलार शेतात आले हो. मागेल त्याला सोलार पंप दिल्यामुळे आम्हाला आनंद वाटत आहे, कारण या योजनेमुळे शेतकऱ्याला झोप भेटत आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओसोबत. मित्रांनो, आज आपण आले होतो या ठिकाणी सोलार पंपची फिटिंग पाहण्यासाठी. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्णपणे सोलार कशा प्रकारे फिटिंग केले जाते तुम्हाला दाखवणार आहे. बघू शकता इकडे आता गाडीमध्ये आणलेले आहे. आणि सोलार पंप इन्स्टॉलेशन करताना कोणत्या चुका होऊ द्यायच्या नाही आणि सोलार पंपाबद्दल संपूर्ण A to Z माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर या व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा. आता हे बघू शकता या ठिकाणी खाली फाउंडेशन केलेलं आहे, सिमेंट आणि वाळू टाकून पॅक केलेलं आहे. वर लावतात आता एक एक पाटे, ते बांबू आणून एक एक लावून याच्यावर फिट करतात पूर्णपणे. हा भरभक्कम असलेला रॉड जमिनीमध्ये खड्डा करून खाली पुरतात जवळपास 2 ते 3 फुटापर्यंत आणि वाळू सिमेंट टाकून त्याला पूर्णपणे पॅक करून घेतात. हा पाईप मेन पोल जो आहे याला गॅल्वान म्हणजे GI pipe असं म्हणतात. हा पाईप जमिनीमध्ये असून पण गंजत नाही, ही याची खासियत आहे आणि अतिशय क्वालिटीचा पाईप असल्यामुळे याला बघायचं काम राहत नाही. या सपोर्टच्या पट्ट्या फिटिंग करून घेतात अगोदर, जेणेकरून कितीही वादळ वारा सुटला तरी हलत नाही आणि काहीच होत नाही. पावसाळ्यात पण हे सोलारचं जे पॅनल आहे ते अतिशय उत्कृष्ट प्रकारे उभं राहत आहे आपल्या शेतामध्ये. ह्या पट्ट्या आहेत सपोर्ट देण्यासाठी या सोलारला, कुठल्याही प्रकारचं वारा वादळ सुटलं तरी हलू नये म्हणून. आणि हे सोलार जे आहे ते GIच्या स्ट्रक्चरमध्ये बनवलेलं आहे आणि ह्याची क्वालिटी भारी असल्यामुळं हे जास्त काळ टिकायला मदत होते. आणि या लोखंडाला ऊन वारा पाऊस जे असते त्याच्यामुळं गंज लागत नाही, त्याच्यामुळं हे जास्त काळ टिकण्यासाठी मदत होते. हा पंप जो बघताय तुम्ही 3 HPचा असून याची किंमत 22,000 रुपये आहे. या पंपाची मूळ किंमत 2,25,000 रुपये आहे, पण सरकारच्या योजनेमार्फत हा पंप शेतकऱ्यांना फक्त 22,700 रुपयाला आपल्याला मिळतो. तसंच 5 HPचा सोलार पंपची मंजुरी जी असते ती 32,075 रुपये असते आणि याच्यामध्ये 7.5चं पण सोलार आपल्याला बघायला मिळते, त्याची मंजुरी सरकारकडून आपल्याला 48,000 रुपये ओपन कॅटेगरीसाठी आहे आणि SC ST कॅटेगरीसाठी हीच रक्कम 5% भरावी लागते. आता तुम्ही जे बघता हे पण 3 HPचंच आहे सोलार. 3 HPच्या पंपासोबत 6 सोलारच्या पाट्या येतात, पाईप, मोटर बांधून टाकण्यासाठी दोरी, वायर, चिकटपट्टी याच्या सगळ्या वस्तू ज्या असतात ते वरूनच 22,700 रुपये या किमतीमध्ये संपूर्ण गोष्टी येऊन जातात. या प्रत्येक सोलार पॅनलची वायर जी असते एकमेकाला कनेक्ट करून घेतात, त्याचा DC current जातो आणि ह्या कंट्रोलमध्ये गेल्याच्या नंतर या कंट्रोलरमधून मोटरसाठी कनेक्शन जोडले जातात, समोर वायर मोटरला कनेक्ट केले जातात. याला सारखं सारखं खोलायची गरज नसते बरं का. हे स्टार्टर जे असते, कंट्रोल सिस्टम जे असते ते पॅक केलेलं असते आणि आपल्याला कुठल्याही प्रकारची झंझट राहत नाही. या ठिकाणी बघू शकता खालून याला पूर्णपणे ज्याचं कंट्रोल सिस्टम असते आपल्याकडे मोटरला ऑन करण्यासाठी बटन ऑफ करण्यासाठी आणि DCचा जो करंट असतो पाट्यामधून कंट्रोलरमध्ये जाण्यासाठी पण इथे जागा आहे आणि बाहेर जाण्यासाठी पण संपूर्ण या ठिकाणी नियोजन केलेलं असते. ही आहे 3 HP ची मोटर आणि हिचा पंखा. याची सगळी सेटिंग करून विहिरीत सोडल्यावर बघू शकता कशा प्रकारे पाणी मारत आहे. जितकं कडक ऊन पडतं तितकं पाणी जास्त मारायला लागते मोटर ही. ढगाळ वातावरण असल्याच्या नंतर पाणी जे असते ते कमी व्हायला लागते. या सोलार सिस्टमची फिटिंग केल्याच्या नंतर त्याला तिरपं करून ठेवतात, जेणेकरून सूर्यप्रकाश पूर्णपणे त्यावर पडला पाहिजे आणि सूर्य पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत जाईपर्यंत या पाट्यावर सूर्यप्रकाश पडत राहिला पाहिजे, म्हणून त्याची अशी फिटिंग केल्या जाते आणि पूर्णपणे जे असते ते सूर्यप्रकाश या पाट्यावर पडल्याच्या नंतर मोटर आपली जास्तीत जास्त काळ चालण्यासाठी मदत होते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोलारच्या बाजूला केलेली अर्थिंग, कारण कुठल्याही प्रकारचा करंट किंवा शॉर्टकट सर्किट झाल्याच्या नंतर आपल्या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा धोका जाणवत नाही आणि धोका होत नाही. हा तांब्याचा रॉड पॅनेलच्या बाजूलाच फिट केला जातो. याचं कारण म्हणजे काही भागामध्ये वीज पडण्याचं प्रमाण जास्त असते, त्यामुळं हा रॉड बसवल्यानंतर जरी करता वीज पडली तरी हा रॉड वीज त्याच्याकडे ॲब्झॉर्ब करून घेतो, ओढून घेतो आणि थेट जमिनीच्या पोटामध्ये घालून टाकतो आणि सोलारच्या पाट्यांना कुठल्याही प्रकारचा धोका होण्यापासून हा रॉड जो असतो तो वाचवतो आणि याला अँटिना असंही म्हणतात. अर्थिंगचा खड्डा केल्यावर त्याच्यामध्ये असं काळं अर्थिंग पावडर टाकतात आणि त्याला वरून कव्हरने झाकून टाकतात. याची चालायची सिस्टीम म्हणजे जोपर्यंत कडक ऊन पडलेलं असते तोपर्यंत सकाळी 7 वाजल्यापासून म्हणजे जवळपास ऊन पडल्यापासून संध्याकाळी सूर्य मावळेपर्यंत, सूर्यप्रकाश बंद होईपर्यंत हे सोलार कंटिन्यू चालू असते आणि आपली मोटर शेतामध्ये पाणी ओढण्यासाठी आपल्याला कंटिन्यू हे सोलार चालू असते. बघू शकता समोर 3 HP ची मोटर अतिशय छान प्रकारे पाणी मारत आहे आणि हा पंप तुम्ही विहीर, बोर किंवा तळ्यावर पण बसवू शकता, कुठल्याही प्रकारची अडचण तुम्हाला येणार नाही. आणि हा जर पंप तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ई सेवा केंद्रावरती जाऊन पूर्णपणे फॉर्म भरून त्या योजनेचा लाभ घेऊ शकता. संपूर्णपणे माहिती जर पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूबवरती नवीन व्हिडिओ येणार आहे, तो बघायला विसरू नका. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.